गणपतीच्या पण डोळे पुसलेत पूर्ण.
हो काय, सरळ भिडायचं.
आणि काय बोलायचं, जाऊन जाऊन काय बोलायचं?
हा काय छान आहे.
अरे.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज आपल्या बाप्पाचं आगमन आहे, तर आपण आता तिकडेच चाललो आणि मी रेडी तर झालोच आहे आणि आपण आता जाऊया. आता गाडी आली आहे, त्याच्यात बाप्पा जाणार आहे आणि आम्ही बाईकवर जाऊ दोघं नेहमीप्रमाणे. चला जाऊया. आता या रस्त्यात तळं भेटल्या मधीत. आ आ आ ॲडव्हेंचर रस्ता आहे फुल की भेंड की या. हळू चालवा रे. बसून किती टाकायचं. आम्ही रॉंग वेनी गाडी टाकलं तरी आम्ही बरोबरच असतो प्रत्येक वेळेस. एक मिनिट हा आता. तर आता आपण गणपती घेतले आहेत आपले. आता जाऊया घरी जाऊया आणि जीवा या गाडीत आहेत आणि आता जाऊया.
अशी घरं पाहिजे. आपलं पण तसंच आहे, फक्त आपलं असं कंपाऊंड नीट नाही. उंची नाही पुरत ना तुझी, मोठा प्रॉब्लेम आहे, पाय टेकायला उंचीत नाही पुरत.
आणि श्रावणामध्ये सोडून द्यायचा. गणपतीच्या पण डोळे पुसलेत पूर्ण.
हो काय?
नमस्कार कर पार्थ, नमस्कार. केशवाय नमो नमः, माधवाय नमो नमः, गोविंदाय नमो नमः.
गरज नाही.
अत्तर आहे
अत्तर होतं ना.
पण
आत्मना पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम ऐश्वर्यम रोगम संपदाम.
पण तू लाजतोस कशाला हो?
नमस्कार पार्थ, नमस्कार. सुप्रसन्न वरदा भवंतु. आता काय करायचं माहितीये? उजवा उजवा अंगठा आहे ना, तो गणपतीच्या हृदयाशी ठेवायचा. कुठे आहे हृदय? हृदय कुठे दिसते तुला? हे बाई,
हे.
तुझ्या कुठे आहे हृदय? हा, मग तू आता कुठे, प्रतिमा कुठे आहे तुझी? अपोजिट येणार ना, आरशात पाहिल्यानंतर अपोजिट दिसतोस ना.
तो बघतोय, तुम्हाला माहिती आहे का?
अस्य प्राणा
त्याला माहिती आहे का? तुम्हाला माहिती आहे.
अस्य प्राणा प्रतिष्ठन्तु, अस्य प्राणा प्रतिष्ठन्तु. पूजा मादाय पार्थिव पूजा समर्पयामि. प्राण प्रतिष्ठान समर्पयामि.
पूर्वी पूर्वी प्रेम
कृपा जया सर्वांगी सुंदर
कंठी जळके मा
जय देव जय देव. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव.
ओम शांती.
ओम शांती शांती.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
आणि त्यांना
हे इंडियन मोमोज आहेत. इंडियन मोमोजची तयारी झाली आहे. माझा लाड चिटकवलाय.
कसा बोलतोय? हा, पाणी पितोय.
Final decoration. अरे नाही, हे हे काय आमची वीर उचलली.
नाही, अजून लाईट लागायची. पाणी येतं, पाणी येतं, विहिरीला पाणी नाही, दुष्काळ आहे.
हे. हम्म. पाणी घेऊन चालली आहे. हे रानटी कोंबडा, हा मंद बदक.
लवकर.
त्याच आगमन झालं.
तुला रे कुमार ताई हं? देऊ आता तुला.
तर आता आपण हे शिदा उभं करायला आलोय. शिदा ह्याच्यात म्हणजे वरती केळीचं पान, आतमध्ये मोदक आहे, त्यांना माहीत नसेल तर आपण उभं करूया.
Wow, what beautiful. तराजूच वाटतंय. हे बघा, पूर्ण आपल्या शेतात पाणी साचलंय. खेकडे पण असतात. खेकडा बघा, खेकडा. इसमें नहीं है. तो का दिसला बघा खेकडा. जा. दर्शन मात्रे मन काम. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेवती साधू संत, मनु वेदल माझा, वेदल माझा, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेवती साधू संत, मनु वेदल माझा, वेदल माझा, आरती ज्ञान राजा. लिंगोटांगण वदीन चरण डोळ्यान तुझे, तमेव विज्ञान अनंत पूजन, तमेव माविन तमेव मा तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विज्ञान देव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन माझ्या मसिंद देवा पूजा करावा. करोमि अन्यं समर्पयामि नारायणाय समर्पयामि. अश्वं केशवं राम राम नायकं सुखिदामोदवं वासुदेव श्रीराम माधवं गोपिका बालकं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
उन्नी मामा की जय. या.
माहितीये तुला आवडतो मला.
अरे पण लांबडा ते
आ काय जास्त नखरं नको तू खाईच नाही, उगाच डोकं माझं हे
नाही तर काय.
आता तो कीड कीड निघा म्हणून खातोय मुद्दा.
खराब.
हा आता मुद्दा आता तू असाच बोल.
नाहीतर काय.
घरी नाही खात तो कधी.
कधीच नाही खात ना?
नाही, मीच खाते.
ते यार पण सुभाष
आता तू नाव काय घेतलंस? कोकण कन्या.
हे सुभाषने केसांची वाट लावली.
आता सुभाषकडे जाऊच नका दुसरीकडे.
भरपूरच बारीक गेला आता मला हाताला लावल्यावर असं हे वाटतं रे.
पण दिसतात चांगली तुला.
दाखव तुझी केस.
ते सांगता सोडून दे.
ए तू युट्यूब वगैरेला टाकू नकोस ना.
एकदम चिकना तर दिसतोयस.
मग
कोकणातल्या पोरी भेटतील तुला.
ही अशी साल ना, मग त्यापेक्षा नुसती साल काढूनच द्या. कोकण कन्या.
अरे थांब रे.
नाही.
असा कोण करत नाही, जवळच घेत नाही.
नाहीतर काय.
मान्य करा दोघे गणपती.
मी करतोय मान्य, मी मान्यच करतोय, मी पहिल्यापासून मान्यच करतोय.
हा नुसता अर्धा क्रॉस बघणार, तो पण असं बघणार, बाजूला करणार. असं पोरी नाही पटत. त्याला विचार कसा पोरी पटत.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
हा? अरे तो सांगेल ना तुला.
तुम्ही सांगा तर काय आणि काय बोलायचं, जाऊन- जाऊन काय बोलायचं?
सरळ भिडायचं. काय छान आहे.
अरे, एक नंबर.
अरे तारीफ करायची बस बघ.
घेऊन असताय तिकडे.
अरे हे- अरे दोघं पण खरे. अरे हाच वय आहे पोरी फिरवत नंतर तुम्हाला असं
हे पण तुम्ही पूर्ण अख्ख्या घरात तुम्ही दोघंच असेल माकडं.
मग
तुला काय माहित आम्ही?
मी सांगते.
अरे मी तुम्हाला जमणारच, हा नुसता बघत बसेल.
हा आणि हा.
त्याच्या सगळ्या बहिणी.
हा. बरोबर बोलले.
काकीनेच डेंजर केलं.
आता तुम्हाला टेन्शन नाही, तो घेईल पण तुला काय करेल.
मी काय त्याला सांगितलंय? चा- पटव पण चांगली पटव आणि का-
कोकणातली पटव.
सांगितलंस ना तू.
सांगितलं त्याला कधी पण.
म्हणून पाठवत नाही.
म्हणून आम्ही पटवत नाही, आम्हाला पण सांगितलं पटवत.
आम्हाला दिली म्हणून आम्ही पाठवत नाही.
आणि रजिस्टर करू आपण पाहिजे तो. सांगितलंय त्याला.
हे तुम्हाला असायला नाही देणार हे बघा.
तू तू तुझं ठरव ना.
आजपर्यंत एवढा मोठा झाला तुला किती वय माझा, किती टी शर्ट तुला आता वाढदिवसाला, किती शर्ट आले, किती काय आले?
अरे यार.
आम्हाला किती आले?
मला वाढदिवसाला ते टी शर्ट कधी आलाच नाही
मग आम्हाला- त्याला पण नाही आला, पण ह्याला किती आले विचार.
घरात पण नाही दिला ना अजून.
एक वाढदिवसाला एक वाढदिवसाला आकाशचे मित्र सगळे आले आणि केक कोणच नाही आणला.
ह्याला विचार.
सगळ्या वाढदिवसाला आले घरी एवढी गँग, पण केक कोणीच नाही आला. मी बोला अरे बर्थडेला आला तेवढे केक घेऊन.
मग? आकाशने पैसे.
मी स्वतः माझ्याच पैशांनी बर्थडेचा केक मागवला.
आणि ह्याला आतापर्यंत टी शर्ट किती आले असतील विचार कर.
टी शर्ट किती आले, शर्ट किती आले, चॉकलेट किती आले.
दर बर्थडेला
आणि बाहेर फालुदा किती पियाला विचार.
आकाश दादा, हे तर तुझं पण माहिती आहे मला.
त्याला पटला हसला बघ एवढा माहिती आहे.
फालुदा.
फालुदा नाही पित.
अरे लस्सी काहीतरी काहीतरी
ते तुम्ही खाण्याचं म्हणून.
ते काय माहितीये काय त्याला काय बोलतात रे, ते बर्फाचं खिसखिस असतं त्याला.
स्लश.
स्लश पियाला तू स्लश.
मग, अरे तुला नावं माहिती नाही एवढी, त्याला नावं माहिती आहेत, लक्षात ठेव खायची.
अरे बांद्र्याला जाऊन फालुदा प्यायला.
बांद्राला
हा बाबा फालुदा.
बांधायला काय तो माहीमला पण काय काय पिऊन येतो, खाऊन येतो, तुला माहिती आहे काय? मग,
आणि एवढे टी शर्ट येतात, शर्ट येतात, तोकडे झाले की परत हे बदली करून दे.
येतात ते मैत्रिणी.
पोरी सगळ्या मैत्रिणी.
आणि त्यांना छोटा झाला की परत सांगतोय पण बदली करून आण, हे काय दिला.
आताच होतं, नंतर ना नंतर बायकांचं लक्ष असतं कुठे जाते नवरा कुठे नाही, ते आता आता पण ठेवलं एवढं नसतं, करायचं आताच काय.
खोटं बोलतात बायकांनी लक्ष देऊन नवरे ऐकणारे असतील नाही तर
तरी पण तरी पण टेन्शन असतोच ना, तरी टेन्शन असतोच ना.
हो बरं, नाही तर जायचे ते जाणार.
आता टेन्शन असतोच
त्यांच्या गळ्यात घंटा
आता चालू.
लावायचं नाही, दुसरा लावायचं
भिडवा भिडवायचं नाही, ते भिडवायचं नाही,
दुसरा लावत सुटशील,
फक्त त्यांच्याकडून धडकावायचं आहे आपल्याला बस.
धडकावायला टोकम टोकाई.
झापूक झुपूक.
अरे बाबा लय बेकार परिस्थिती.
ऍक्च्युली काय होतं माहिती आहे?
मग ती दुसरी कोण होती?
नाही, प्रॉब्लेम दोन आहे.
ती मांडवायला स्नॅप टाकत असते.
एक तर रस्ते खराब आहे, लोकं काय करतात माहिती आहे? ट्रॅफिक झाली आहे ना.
तू स्नॅप टाकली ती आफ्टर अ लॉंग टाइम.
ना
सृष्टी.
ही लोक काय ना, जी यायची नाही ना, त्याच गाड्या ओव्हरटेकला सगळे लागतात.
अरे. आणि अजून एकीचा टाकलेला तो दोन दिवस तिचा स्नॅप दिसत होते मला.
इकडे लेन आहे.
हा मांडवाचाच होता एक, मांडवाचाच होता आणि एक कुठला
साईड मध्ये जेवढा डिवायडर
हा पकडा गया.
मांडव्याचा?
हा हे तिथला आपण जाताना बसतो ते कटडा आहे बघ इकडे गाड्या पार्किंगच्या त्या पायऱ्या आहेत तू खाली समुद्रावर जायला लय स्नॅप होता.
ज्याच्याकडे पैसा आहे ना, म्हणजे गाडी डायरेक्ट एक्सप्रेस पकडून
आणि एक त्या रिक्षा लागतात ना तिथला होता.
कणकवली बिणकवली.
दोन स्नॅप तर तिचेच बघितले लगातार.
त्यांना ते बरं पडतं.
तिचे ना तिचे एकच एकच तिने स्वतः मला बोलवलेला.
हा तीच ना पाठी लागलेली मग.
नाही नाही ते नाही.
मग
समुद्रावर कशाला जातात माहिती आहे ना?
अरे भाई नाही रे. तिने
झाडं पण खूप होती तिथे.
हम्म. तिथं मांडवा ना.
स्टारबक्स, चल स्टारबक्स घेऊन चल.
गेलं असतं रे. आता इथं कोण नाही, इथं सिंगल जीवनाचं माझं झालं आणि तरी.
तर चला आता थोडंसं बसलेलो आपण बाप्पाजवळ आणि आता झोपायला आलो. तर आता हा ब्लॉग एंड करायची वेळ झाली आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.